सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. Chikkodi steel traders, Khangawe Nagar, Gadhinglaj.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. समस्त गडहिंग्लजवासियांना श्री शिवाजी मराठा मंडळ आणि सर्वधर्मीय शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं आम्ही एक आग्रहाचं निमंत्रण देत आहोत.
19 तारखेला जी शिवजयंती होणार आहे त्या संदर्भामध्ये गावातील सर्व धर्मीय सर्वपक्षीय लोक, सर्व कार्यकर्ते हजर होते. त्यांच्या सर्वांच्या विचारातून 19 तारखेला सकाळी शिवाजी छत्रपती महाराजांना अभिषेक घातला जाईल. त्याचबरोबर 19 तारखेला संध्याकाळी बरोबर 5 वाजता मिरवणुकीची सुरुवात ही खालचा जो शिवाजी चौक आहे नदीविषयीकडचा, त्या शिवाजी चौकापासून ते मेन रोड पूर्णाकृती शिवाजी महाराजांचा पुतळा इथंपर्यंत तो मिरवणुकीचा मार्ग राहील. त्या मिरवणुकीमध्ये झांज पथक, लेझिम पथक, टाळ मृदंग, याचबरोबर पारंपरिक वेशभूषेमध्ये सर्व जिजाऊ महिला, पुरुष आणि शिवभक्त उपस्थित राहणार आहेत. जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मी गडहिंग्लजकरांना आणि शिवभक्तांना एक आवाहन करू इच्छितो की गेल्या बऱ्याच वर्षापासून 5, 50, 60 वर्षापासून शिवछत्रपती महाराजांची जी मिरवणूक आणि शिवजयंती साजरी होते, गडहिंग्लज शहरामध्ये एक सलोख्याचं वातावरण आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन ही शिवजयंती साजरी करतात. या वर्षीची 19 तारखेची ही मिरवणूक आणि शिवजयंती सर्वांनी एकत्रित येऊन साजरी करावी. मिरवणुकीला उपस्थित राहून सर्वांनी त्याची शोभा वाढवावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना द्यावी, छत्रपती शिवाजी महाराजांचा सोहळा साजरा करावा, असं मी जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मी गडहिंग्लजकरांना आणि शिवभक्तांना एक आवाहन करू इच्छितो.
आम्ही एक आग्रहाचं निमंत्रण देत आहोत. निमंत्रण असं आहे की दिनांक 20 रोजी लोकशाहीर श्री रंगराव पाटील यांचा मुद्रा भद्राय राजके हा शिवचरित्रावरील पोवाडा महानाट्याचा कार्यक्रम बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेला आहे. गोव्यापासून, फोंड्यापासून ते नागपूरपर्यंत या लोकशाहिरानं आपले हे कार्यक्रम केलेले आहेत आणि गडहिंग्लजकरांना विनामूल्य हा कार्यक्रम आम्ही त्यांच्यासमोर आणणार आहोत. कार्यक्रमाचं स्वरूप असं असेल, 3 मिनिटामध्ये पोवाडाकार शिवचरित्रातला एक प्रसंग उभा करतील आणि पोवाड्यानंतर तोच प्रसंग 20 ते 25 कलाकार शिवचरित्रातला प्रसंग गडहिंग्लज वासियांच्या समोर सादर करतील. असा 2 तासाचा हा पोवाडा महानाट्याचा कार्यक्रम आहे. माननीय हसन मुश्रीफ फाउंडेशन आणि शिवराज विद्या संकुल हे या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत. या निमित्तानं गडहिंग्लजमधील जी गुणवंत मंडळी आहेत या गुणवंत विद्यार्थ्यांचा, काही लेखिकांचा सन्मानसुद्धा माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सो यांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. पुनश्च एकदा गडहिंग्लजवासियांना मी नम्र विनंती करतो की या पोवाडा महानाट्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावं.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही शिवाजी मराठा मंडळ यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व धर्मियांनी शिवजयंतीला हजर राहायचं आहे. यामध्ये सर्व शाळा, कॉलेज, सर्व धर्मातील प्रतिष्ठित व्यक्ती व सर्वसामान्य सर्व नागरिक दरवर्षी ज्याप्रमाणे उत्साहाने सहभागी होतात त्याच उत्साहाने आपण आता सहभागी व्हायचं आहे आणि सर्वांना हेच निमंत्रण आहे.
भद्राय राजते या पोवाडा महानाट्याचा कार्यक्रम दिनांक 20 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता बॅरिस्टर नाथ पै विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होणार आहे. गडहिंग्लजवासियांनी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
यायलाच लागतंय, आपल्या राजाच्या जयंतीला यायलाच लागतंय.
आपल्या राजाच्या जयंतीला यायलाच लागतंय.